नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये मी मंगेश होळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत. त्यामधीलच मुख्य अडचणी म्हणजे कागदपत्रांची जमवाजमव करणे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना आपल्याला ॲप्समध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत आहेत. या अडचणींचा आपल्याला जास्त सामना करावा लागू नये यासाठी सरकार वेगवेगळ्या प्रकारचे बदल करत आहे. या योजनेसंबंधी आणि या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आतापर्यंत 2 ते 3 वेळा वेगवेगळ्या प्रकारचे बदल करण्यात आले आहेत. आता सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आणि लाभाची व्याप्ती वाढवण्यासाठी शासनाने वेगवेगळ्या प्रकारचे 14 बदल केलेले आहेत. यामधील मुख्य 6 बदल आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला हा शासन निर्णय जर डाउनलोड करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा शासन निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता, दिनांक 12 जुलै 2024चा हा शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पहिला बदल केला आहे तो म्हणजे कुटुंबाची व्याख्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले. याचाच अर्थ असा की एका कुटुंबातील एक मुख्य महिला आणि तिची मुलगी किंवा त्याची सून या योजनेअंतर्गत अर्ज करू शकते. यामधील दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लागणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामधील तिसरा बदल म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत तिच्या पतीचे पुढीलपैकी कोणतेही एक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामध्ये पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामधील चौथा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे आता ह्या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पोस्ट ऑफिसमधील असलेले खातेसुद्धा चालणार आहे. यापूर्वी जो शासन निर्णय आला होता त्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले होते की फक्त राष्ट्रीयकृत बँकेमधील खाते चालणार आहेत, परंतु आता याच्यामध्ये बदल करून पोस्ट ऑफिसमधील सुद्धा खाते चालणार असल्याचे यामध्ये नमूद करण्यात आले आहे. यामधील पाचवा बदल म्हणजे योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. याचाच अर्थ असा की यापूर्वी फक्त फॉर्म भरताना ऑनलाईनच फोटो काढण्यात येत होता आणि तोच फोटो फक्त ग्राह्य धरला जात होता, परंतु आता तुम्ही पासपोर्ट साईजचा फोटो याचा फोटो काढून सुद्धा तुम्ही या अर्जासोबत जोडू शकता. यामधील सहावा बदल म्हणजे सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक म्हणजे CRP, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे बदल सध्या करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तळागाळातील सर्व महिलांनी अर्ज करावेत यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे बदल करण्यात येत आहेत. तर तुम्ही सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज केला नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील इतर महिला कोणी या योजनेअंतर्गत अर्ज करण्याचे राहिले असतील तर सर्वांनी आता या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा शासन निर्णय आणि त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. त्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळायला मदत होईल. पुन्हा भेटूया नवीन एका महत्त्वपूर्ण विषयासोबत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.